हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या मिनी व्लॉगमध्ये. तर बघा, आता आंघोळ वगैरे झालेली आहे अशी मस्त मस्त. आजची साडी कशी वाटली ते पण कमेंटमध्ये सांगा. आणि आज काही मूड नाही होता बरं का, तरी पण म्हटलं चला बनवूया. आणि मस्त अशी पूजा वगैरे. एक ताई कमेंट करतात, ते म्हणतात असा तू टिक्का पण लावत जा इकडे गळ्याला पण ना. मी लावलेलं बरं का ताई तुमच्यासाठी, तुम्ही बोलले की आठवतं मला. आणि इकडे मस्त आज पूजा वगैरे झालेली आहे बघा. आज प्लेट पण तयार केली. मी मंदिरात जाते हर सोमवारी. आणि इकडे मग मुलांची तयारी चालू होती. सकाळी सकाळी खूप घाई असते, म्हणजे सकाळी नाही, 12ची शाळा आहे त्यांची, पण घाई चालू असते त्यांची खाण्याची, तयार होऊन बसायची असं. बघा, इकडं माझं छोटं बाळ खात बसले. आणि मी आज मस्त अशी भाजी केली ना, उपवास माझा सोमवार असतो आज उपवास. आणि असली भारी मस्त वांग्याची भाजी झाली होती ना, मला वासानेच भूक लागायला लागली. आणि इकडे माझी कन्या तयार होऊन बसलेली आहे बघा स्कूलसाठी, पण जायच्या पुढं थोडंफार बघून जाणारच TV. दोघीचं एवढं भांडणं होतं रिमोटसाठी, काय सांगायचं तुम्हाला. रोज कोणाकोणाच्या घरात असं आहे बघा. मग मुलं वगैरे गेली आणि मग मला नाही का थोडंसं उपवासाच्या दिवशीच मुद्दामून भूक लागते बघा, काय माहिती का. मग मी असे मस्त, <laughs> पण ते लोक केळं बघा मी तोंडानेच काढते, म्हटलं खाव दोन केळं आणि मग कामाला सुरुवात करावी. पण ते तोंडात सालटे नको म्हटलं काढाय, घाण वाटतं असं कुठं पण लोळलेले असतात ना केळं मार्केटमध्ये. मग म्हटलं असं काल एक हात कॅमेरा होता ना माझ्या, मग असे मस्त असे दोन केळं खाली. आणि कपडे धुवायला बघा, वातावरण आज थोडंसं हे आहे पावसाचं, म्हटलं चला कपडे धुवावं. आले आता बाथरूममध्ये आणि इकडे पाईप सोडलं, काय बोलतात, पाणी सोडलं बाल्टीमध्ये. तोपर्यंत भिजते बाल्टी भरूसपर्यंत. बघा आता इकडे हॉल बघा, सॉरी माझं बेड बघा. उठून खाली जाते, मला सकाळी सकाळी छोटी मुलगी झोपलेली असते ना, मग मी अशीच जाते खाली. आणि बघा बेडवर माझा स्प्रे बरोबर असतो माझं. रात्रीचं एवढं दुखतं काय सांगू, कंबर वगैरे, आणि कंबर वगैरेच दुखते बरं का. <laughs> मला स्प्रेशिवाय झोपच नाही नाही का असं म्हणजे. आणि मग मी इकडे असं माझा बेड मस्त मस्त बघा कसलं भारी बेडशीट आहे माझं. <laughs> असं मी इकडे बेड नीट करत होते. आज मी पहिल्यांदा स्टँडला माझ्या फोन लावलेला, पण बेड नीट करायला गेला ना माझं नाही का, इकडून तरी बेडशीट निघतं, तिकडून तरी निघतंच. आणि फायनली मग मी केला असा माझा बेड वगैरे नीट व्यवस्थित केलेला. आणि स्प्रे इथंच ठेवला, मला लागतो दुपारी येऊन मस्त असं झोपायचं बघा. तर चला म्हटलं आता मस्त असे कपडे घ्यावं धुवून, साडी खोवली आणि असे मस्त कपडे धुतले बघा. चला आजसाठी एवढंच बघा, खूप गरम होते. आजसाठी एवढंच, भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. बाय.